रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन फार कंटाळा आला होता. मग आज ठरवलं तुरीचं कडाण बनवायचं. कडाण बनवण्यासाठी तूर रात्रभर भिजून घेतली. तुरीच्या कढणासाठी वाटणामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे लागणार आहे. हे शेंगदाणे आपल्याला तव्यावरती बारीक गॅसवरती मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी खोबरे आधीच थोडे खिसून घेतले होते. खोबरे आधीच खिसून ठेवले तर पटकन भाजीमध्ये आपल्याला टाकता येते. त्यानंतर थोड्याशा 2-3 लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे तिन्ही घटक हलकेसे भाजून घेतलेले आहे. पटकन काढून घ्यायचे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. आपण हाच मसाला कडणासाठी वापरणार आहे, दुसरे कोणतेही मसाले वापरणार नाही. घरी आई सेम याच पद्धतीने वाटण काढून तुरीचं कढाण बनवायचे आणि खूप छान व्हायचं. थोडासा लसूण आपण येथे घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे पावडर, कढीपत्ता आणि वाटून घेतलेले बारीक वाटण यामध्ये टाकलेले आहे. वाटण मी असेच वाटलेले आहे, पाणी टाकलेले नाही. हे पहा, अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आपण येथे लाल मिरची वापरलेली आहे, मसाले वापरले नाहीत आणि पारंपरिक पद्धतीने कडाण बनवते. हे चवीला खूप छान लागते. आणि आता यामध्ये भिजवलेल्या ज्या तुरीच्या घुगऱ्या आहेत त्या घुगऱ्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. थोडेसे चवीपुरते मीठ, हे सर्व घटक छान एकजीव करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला गार पाणी न वतता गरम पाणी वतायचं आहे. गरम पाणी वतलं की भाजी आपली लवकर शिजते आणि चवीलाही खूप छान होते. कोणतंही कडधान्य असो, तुम्ही जेवढा वेळ त्याला शिजवाल तेवढा त्याचा अर्क छान उतरतो. आपण गरम पाणी टाकल्यानंतर थोडी उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. तुरी भिजून घेतल्यामुळे 3 ते 4 शिट्ट्यामध्येच ह्या तुरी छान पूर्णागत शिजतात आणि अर्कही त्यांचा छान उतरला जातो. त्यामुळे आपले जे तुरीचं कडाण आहे ते चवीला खूप छान होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्यांचाही शॉर्टेज असतो, तर तुम्ही कधी कधी असं तुरीचं कडाण बनवून जर खाल्लं तर ते ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. ज्वारीची भाकरी पचायलाही हलकी असते. असं हे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं तुरीचं कडाण लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण मस्त चुरून मुरून छान पोटभर खातात.